नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
नमस्कार सर, काय नाव आपलं?
मी प्रफुल्ल नारायण ठाकूर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वसई तालुका अध्यक्ष.
कशा संदर्भात आज आपण निवेदन दिले किंवा काय मागणी केली आपण?
विषय असा आहे की गेले अनेक वर्षापासून सातत्याने सर्वच लोक, सर्व समाजसेवक किंवा इतर सर्व राजकीय पक्षाचे लोक सुद्धा ह्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करतायत की जे बांगलादेशी आज या वसई तालुक्यामध्ये वास्तव्य करून आहेत आणि अनेक असे रोहिंगे सुद्धा त्यामध्ये आहेत आणि हे बेकायदा वस्त्या करून अनधिकृतरित्या राहत आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने रेशन कार्ड दिलं जातं, त्यांना जे वास्तव्याचे पुरावे दिले जातात हे बोगस आहेत. त्यांची कसून चौकशी व्हावी आणि त्यांच्या त्या वस्त्यांवर, ज्या बेकायदा वस्त्यांमध्ये अंमली पदार्थांचं जे काही विक्री होते सर्रासपणे किंवा इतर जे काही बेकायदा धंदे चालतात आणि ज्या पद्धतीने आज आपल्या देशामध्ये जो काही जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यानुसार आज आपल्या देशामध्ये कुठेतरी राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही आज इथे माननीय तहसीलदार साहेबांना तसेच प्रांत साहेबांना आणि माननीय पोलीस आयुक्त पांडे साहेबांना सुद्धा पत्र देतोय या संदर्भामध्ये की ही जे काही बांगलादेशी आणि जे काही रोहिंग्या आहेत, जे बेकायदा वस्त्यातून राहत आहेत, त्यांचे आम्ही स्पॉट सुद्धा त्यांना दिलेले आहेत. त्या स्पॉटवर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून कारवाई केली, परंतु तरी सुद्धा त्या जे काही वस्त्या आहेत त्या वस्त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. जर तुम्ही समजा कारवाई केल्या असत्या व्यवस्थितरित्या आणि फॉरेन ऍक्टनुसार जर त्यांची चौकशी केली असती किंवा ज्या काय कारवाई झाल्या असत्या तर आज हे अशा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या वस्त्या वाढल्या नसत्या. आणि म्हणून माझी त्यांना एक निवेदन आम्ही आज दिलेलं आहे की येत्या 4 दिवसामध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीने तिथे कारवाई झाल्या पाहिजेत, अन्यथा मग मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा जनउद्रेक होण्याची शक्यता सुद्धा आहे. आणि म्हणून त्यांना आपण एक ही सध्या पत्र देऊन एक सूचना केलेली आहे की लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करा.